नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
फॉरेस्ट ट्रेल्स टाउनशिपच्या बांधकाम आणि देखभालीबाबत परांजपे स्कीम्स कंस्ट्रक्शन लिमिटेडकडून अनेक गंभीर त्रुटी झाल्या आहेत. 6 जानेवारी 2025 रोजी सकाळी 100हून अधिक रहिवासी परांजपे स्कीम्स हाऊस, केतकर पथ, प्रभात रोड, पुणे येथे शांततापूर्ण आंदोलनासाठी जमले होते. निवृत्त IAS अधिकारी, डॉक्टर, अभियंते, चार्टर्ड अकाउंटंट, आर्किटेक्ट, व्यापारी आणि उद्योजक यांच्यासारख्या विविध वयोगटातील 30 ते 90 वर्ष वयोगटातील व्यक्तींनी आपल्या संतापाला वाचा फोडण्यासाठी हातात फलक घेतले होते. पाणीपुरवठा रोखल्याने रहिवाशांचा संताप. अलीकडेच PSCLच्या कर्मचाऱ्यांनी टाउनशिपमधील पाणीपुरवठा मोठ्या प्रमाणात कमी केला आणि तो पूर्णतः थांबवण्याची धमकी दिली. ही कृती खाजगी टाउनशिप नियमांच्या अधीन असलेल्या PSCLच्या कायदेशीर जबाबदारीच्या स्पष्ट विरोधात आहे, ज्यामध्ये रहिवाशांना पाणी आणि अखंडित वीज पुरवठा करणे अनिवार्य आहे. याआधी पाणीपुरवठा कोणत्याही ठोस कारणाशिवाय थांबवला गेला आहे. पावसाळ्याच्या काळात वीज पुरवठा वारंवार खंडित होतो, काही वेळा अनेक दिवस बंद राहतो आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ज्यांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधला आहे ते रहिवासी टाउनशिप सल्लागार समितीचा भाग नाहीत. ते लोक पाण्याचे शुल्क थकवणारे आहेत आणि 5 कोटींचे देणे बाकी आहे. मात्र हे दावे खोटे असून संबंधित थकबाकीदारांची यादी आणि त्यांच्यावर दाखल केलेल्या प्रकरणांची माहिती सादर करावी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. निवासी एकवटले. न्यायाची मागणी. रहिवाशांनी ठाम भूमिका घेतलेली आहे की PSCLच्या बेकायदेशीर आणि अन्यायकारक कारभाराविरोधात आम्ही न्यायालयीन लढा लढू. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
ओके, नमस्कार, मी देवदत्त टेंगशे आहे. मी परांजपे स्कीमच्या फॉरेस्ट ट्रेल्स टाउनशिपचा रेसिडेंट आहे. आम्ही सगळे जे रहिवासी आहोत ते फॉरेस्ट ट्रेल्स मध्ये राहतो. फॉरेस्ट ट्रेल्स एक प्रायव्हेट टाउनशिप आहे जी परांजपे स्कीम्सनी महाराष्ट्र सरकारच्या ITP नियमांखाली, STP नियमांखाली बनवली गेली होती. आमचे जे डिमांड्स आहेत ते दोन मेजर आहेत. एक तर म्हणजे पाण्याशी संबंधित आहे, दुसरं विजेच्या पुरवठ्याशी संबंधित आहे. पाणी जे आहे ते आम्हाला जे मिळतं ते त्याचे रेट्स आम्हाला थोडे कळत नाहीत. आम्ही जेव्हा आलो 2012-13 साली तेव्हा 16 रुपये पर किलो लिटरनी आम्हाला बिल लावलं गेलं होतं. पुण्याच्या लोकांना म्युन्सिपालिटी साधारण 15 रुपये पर किलो लिटरनी लावते, बाकीचे टाउनशिप 20 रुपयांनी लावतात. पण हे 16 रुपयाचा रेट पण वाढत गेला हळूहळू, तो 35 पेक्षाही वर गेला, मग शेवटी तो 48 रुपीज पर किलो लिटर झाला. मागचे 8 वर्ष आम्ही 48 रुपीज पर किलो लिटर या हिशोबाने पाण्याचं बिल भरतोय आणि आता मागच्या 2-3 महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली पाण्याची त्याच्यामधले रेट्स खूपच वाढले आणि ते काही लोकांना 100 रुपये पर किलो लिटर ते काही लोकांना 200 रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिल आली आहेत. तर आम्ही विचारतो की एवढे बिलांचे रेट्स कसे झाले, त्याचा फॉर्म्युला काय आहे. तर आम्हाला एवढंच पाहिजे की जे पाण्याचं बिल येतं ते रिझनेबल रेटनी असावं, ते बाकीच्या टाउनशिप म्युन्सिपॅलिटीच्या रेटच्या कम्पॅरिझन च्या आसपास कुठेतरी असावं. दुसरं जो आमची डिमांड किंवा रिक्वेस्ट आहे ती आहे विजेच्या पुरवठ्याबद्दल. ITP नियमांखाली जो डेव्हलपर असतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की वीज प्रोव्हाइड करणं, चांगली वीज, अनइंटरप्टेड वीज प्रोव्हाइड करणं. पण सत्य असं आहे की आज आम्हाला जवळजवळ दर दिवशी विजेची कपात होते. काही दिवस 4 तास, काही दिवस 5 तास आणि पावसाळ्याच्या वेळेला 2-2 दिवस पण वीज जाते. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की जे ITPच्या नियमांखाली जे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते त्यांनी पुरी पाडावी, त्यांनी आम्हाला अनइंटरप्टेड वीज द्यायची सिच्युएशन करावी.
त्यांना भेटला, काय म्हणलं भेटलं तर काय?
आम्ही त्यांच्याशी खूप वर्षांपासून बोलतोय. आजचीच ही डिमांड नाहीये. जेव्हा पाण्याचे रेट्स वाढले, जेव्हा बाकीचे प्रॉब्लेम्स आले, आम्ही परांजप्यांबरोबर 12 वर्षांपासून या गोष्टींवर डिस्कस करतोय, पण काही सोल्युशन निघालेलं नाही अजून. म्हणून आम्हाला इथे रस्त्यावर येऊन आमच्या डिमांड्स कराव्या लागत आहेत.
बरं, पाणी आणि वीज ही बेसिक नेसेसिटी आहे, है ना?
बरोबर.
त्याच्यामध्ये रेरा कुठपर्यंत अकाउंटेबल आहे?
काय आहे की खूपसे आमचे जे अपार्टमेंट्स आणि हे होते ते 2015च्या आधी आलेले होते, म्हणून तेव्हा रेरा नव्हतं. रेराबद्दल पण काय काय इश्यूज आहेत, पण ते आजच्या प्रोटेस्टचा सब्जेक्ट नाहीये. आम्ही फक्त आज जे सगळ्यात महत्वाचे बेसिक इश्यू म्हणाल तसं पाणी आणि वीज या दोन गोष्टींबद्दलच प्रोटेस्ट करायला आलेलो आहोत.
तुम्ही ड्रेनेजचाही कुठे कुठे उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल काय इश्यू आहे?
ते पण आहेत, पण परत आज फक्त विजेचा आणि पाण्याच्या बद्दलच आम्ही बोलायला आलेलो आहोत.
Thank you.
तुमची पाणी आणि विजेची मागणी जर पूर्ण झाली नाही तर तुमचं पुढचं नियोजन?
आम्ही काय जे वेगळे वेगळे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी कंप्लेंट केलेली आहे. त्या कंप्लेंटवर आम्ही फॉलोअप घेणार आहोत. एका अथॉरिटीकडे हिअरिंग पण आहे जवळच शेड्यूल, तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर पण आमचे हे विषय ठेवणार आहोत आणि आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
तुमच्या जे सोसायटी आहे त्यामध्ये किती फ्लॅट्स आहेत?
काय, ही एक टाउनशिप आहे, तिकडे वेगळे वेगळे सोसायटीज आहेत. काही हाय राईज बिल्डिंग्स आहेत जिकडे काही बंगले आहेत, काही वृद्धाश्रमासारखे आहेत. तर साधारण आता म्हणीन तर असे 5000 एक लोक राहतात, एवढी लोकांची आहे आणि नवीन पण बनतायत जिकडे आणखीन लोक, आणखीन फ्लॅट्स वगैरे कन्स्ट्रक्शन आहे.
डेव्हलपरचं तुमच्याबद्दल काय म्हणणं आहे किंवा त्यांचं तुमच्यावर काय आरोप आहे का काय?
ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
तर यामध्ये ज्येष्ठ नागरिक पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, पण ज्येष्ठ नागरिकांना यामुळे काय त्रास होत आहे?
हो, काय आहे की फॉरेस्ट ट्रेल्स मध्ये अथश्री नावाची ज्येष्ठ नागरिकांची सोसायटी आहे, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी बनलेली आहे. आणि समजा पाणी नसेल, वीज नसेल तर त्यांना सगळ्यात जास्ती त्रास होतो. जे यंग लोक आहेत ते काय काय धावपळ करू शकतात, कुठेतरी दुसरीकडे जाऊ शकतात, पण जे वृद्ध आहेत त्यांना हलणं फिरणं कठीण आहे. पाणी कुठून घेणार ते, वीज याचं काय करणार, म्हणून हा त्यांचा खास नियम प्रॉब्लेम आहे.
तुम्ही पुणे महानगरपालिकेला काही अर्ज वगैरे दिलेत का?
आम्ही पुणे महानगरपालिकेच्या बाहेर राहतो, आमच्या त्याच्या हद्दीच्या बाहेर आहोत, म्हणून ते आमची अथॉरिटी नाही आहेत. PMRDA च्या खाली आम्ही येतो, म्हणून तिथे आम्ही कंप्लेंट्स केलेल्या आहेत. त्याची पण हिअरिंग येणारच आहे, तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर आमचे हे विषय ठेवू.
त्यांनी अजून एक असा पण आरोप केला की रेराला इन्व्हॉल्व्ह केलं की बाबा रेरा should wake up. आता याच्यामध्ये ते हे म्हणतायत की तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गव्हर्नमेंटकडनं सबसिडीज घेतलेल्या आहेत टाउनशिप बनवण्याच्या बाबतीत, तर ही जबाबदारी तुमची असं म्हणणं आहे.
अहो, एक मिनिट, अगदी अगदी म्हणजे एक त्यांचं म्हणणं असं असेल, एक तर म्हणजे रेरा आहे त्याच्या
म्हणजे रेरा अकाउंटेबल आहे का त्याच्यात?
नाही, मी एक्सप्लेन करतो. अग्रीमेंटमध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत. अग्रीमेंट टू सेल आपण म्हणतो, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यांची जेव्हा सोसायटी फॉर्म होते, त्या सोसायटीच्या जनरल बॉडीमध्ये पण हे सगळे ठराव झालेले आहेत की हे याचं संकलन कसं व्हायला पाहिजे, किती चार्जेस करायला पाहिजे, कसे यायला पाहिजे. ह्याच्यातले हे मोजके लोक आहेत ना, यांनी सगळे नियम धाब्यावर, कुठचेही नियम आहेत हे पाळायचेच नाही असं ठरवलं तर कसं चालेल त्याच्यामध्ये? आणि शेवटी मी जरी प्रो कस्टमर असतो, म्हणजे आम्ही प्रो कस्टमर असलो तर there is a limit त्याच्यामध्ये.
सुशिक्षित दिसत आहेत आणि रिटायरमेंट आहेत ते सगळे नागरिक सिनियर सिटीजन आहेत, तर त्यांच्याकडून असं काय वाटतं आणि उच्च शिक्षित आहेत.
अहो अहो
कारण की यात आहे ना जास्ती करून वयोवृद्ध लोक जास्त आहेत आणि तुम्ही म्हणता तिकडं की अशी परिस्थिती आहे तर.
अहो अहो, जे त्याच्यामध्ये त्या सगळ्या टाउनशिपमध्ये वेगवेगळे घटक आहेत. त्याच्यामध्ये आमचे अतशी पण आहे, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, त्यांचे पैसे हे अत्यंत वेळच्या वेळी येतात. त्यामध्ये वन बेडरूम फ्लॅट जे म्हणतो तसे पण आहेत, त्यांचेही पैसे मोस्टली वेळच्या वेळेस येतात. ह्या बंगल्यातले काही जण जे आज ॲजिटेशन मध्ये प्रामुख्याने दिसते, ते वयाने जरी ज्येष्ठ असले तर ते बंगल्यात राहतात त्याच्यामध्ये, आणि कुठच्याही तऱ्हेने त्यांना हे पैसे न भरता येण्यासारखे नाहीयेत, पण काही ना काही कारणाने हे पैसे भरायचे नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे.
अशी किती रक्कम आहे?
5 कोटी 40 लाख एवढी रक्कम ह्या विविध लोकांकडनं आम्हाला येणार.
एक फायनल
बंगल्यांकडनं, आता म्हणजे टोटल 5 कोटी 40 लाख ही अख्ख्या टाउनशिप मधून येणार, बंगल्यांमधून जवळजवळ 3 कोटी 73 लाख म्हणजे 75% ही बंगल्यांच्याकडनंच येणार त्याच्यामध्ये.
सर, एक फायनल टेक.